नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार अखेर महाराष्ट्राच्या ताब्यात आली आहे. ही तलवार लंडनमध्ये लिलावासाठी ठेवण्यात आली होती. खूप कमी वेळ असतानाही महाराष्ट्र सरकारने तातडीने निर्णय घेत लिलावात भाग घेतला आणि ही तलवार जिंकली. ही एक ऐतिहासिक कामगिरी मानली जात आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार स्वतः लंडनला जाऊन ही तलवार ताब्यात घेऊन आले. ही तलवार येत्या सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्ट रोजी मुंबईत दाखल होणार आहे. रघुजी भोसले यांनी युद्धात वापरलेली ही तलवार मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाची साक्ष आहे. या तलवारीचा नागपूर व विदर्भ परिसराशी जवळचा संबंध आहे. तलवार परत आणण्यासाठी नागपूरचे राजे माधोजी भोसले यांनीही खूप प्रयत्न केले. त्यांनी सरकारकडे यासाठी हस्तक्षेप करण्याची मागणी केली होती. त्यांच्या पाठपुराव्यामुळे आणि सरकारच्या तत्परतेमुळे ही ऐतिहासिक तलवार पुन्हा महाराष्ट्रात येत आहे. या ऐतिहासिक घडामोडीमुळे नागपूर शहरात आणि भोसले घराण्याशी संबंधित लोकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. मुधोजीराजे भोसले यांनी ही बाब अभिमानास्पद असल्याचं सांगितलं असून नागपुरांसाठी ही एक मोठा गौरवाची गोष्ट असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलं आहे. याबाबत आता तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा.